डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
हा, नमस्ते सर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले व वंचित बहुजन आघाडीच्या गळ्यामध्ये पट्ट्या आहेत, याबद्दल आपण काय सांगा?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी बाबासाहेब गायकवाड, वंचित बहुजन आघाडी बार्शी तालुका अध्यक्ष. आजचा विषय आमच्या नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जो लढा दिला होता सोमनाथ सूर्यवंशी यांच्याविषयी सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्याबद्दल सर्वप्रथम मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांची आई विजयताई यांचंही अभिनंदन करतो. विषय असा आहे, रस्त्यापासून लढाई चालू केली वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आमचे नेते आदरणीय प्रकाशदा बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेबांचे नातू पणतू हे रस्त्यापासून लढत उच्च न्यायालयापर्यंत गेले. उच्च न्यायालयात लढाई जिंकली. उच्च न्यायालयाने शासनाला आदेश दिले, ज्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
परंतु सोमनाथ सूर्यवंशीचा खून पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांच्या अमानुष मारहाणीमध्ये झालेला नाही असा मुख्यमंत्री फडणवीस यांचा आरोप आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुख्यमंत्री अजून मनूचं राज्य माहीत आहे का तुम्हाला जुनं? त्यांना वाटतं अजून तेच राज्य आहे. मनूचा कायदा मान्य आहे त्यांना, त्यांना संविधान मान्य नाही. त्यांच्या बोलण्यावर तर हीच कळतंय. जर त्यांना संविधान मान्य असतं तर त्यांनी उच्च न्यायालयाचा आदेश झुडकावून सर्वोच्च न्यायालयात अपील केलं नसतं. उच्च न्यायालयानं आदेश दिला आहे पोलिसावर गुन्हे दाखल करा. हे पोलीस विषयातले गुंड आहेत, गुंड, हे पोलीस नाहीत. ज्यांनी कोठडीत डांबून गरीब जो होतकरू होता कायदा शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी कोठडीत डांबून अक्षरशः खून केला त्याचा. आणि त्या खुन्याला वाचवण्यासाठी जर हे मुख्यमंत्री स्वतः गृहमंत्री असणारे जर म्हणत असतील याचा श्वासोच्छवासावर गुदमरून मृत्यू झाला तर हे मनूचे राज्य ना, मनुवादीच म्हणावे. मनूची पिलावळ अजून वळवळ करायला लागली वरती आलेले आहे. नव पेशवाई माहीत आहे का? पेशवाई झाली जुनी, पण आत्ता सध्या जे महाराष्ट्रात चालू आहे नवी पेशवाई, पेशव्यांचे पुतळे उभं राहिले ते आपल्या महाराष्ट्रामध्ये, ते बी पुण्यामध्ये. सर्वसामान्य जनता शांतच आहे. हे कोणाला पटतंय कोणाला नाही हा विषय वेगळा, पण जे आमचे नेते सरदार आंबेडकर साहेब जे आहेत ते सर्वसामान्यांसाठी दलित, शोषित, पीडित ह्यांचं जे रक्त आहे बाबासाहेबापासून आलेलं, ते रक्त बाळासाहेब आंबेडकर, सुजाता आंबेडकर यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
मला सांगा सर, प्रत्येक लढाई ही एक वंचित घटकासाठी ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच का लढतात? इतर पक्षामधील जरी असतील कार्यकर्ते, त्यांच्यावर अन्याय झाला तरी देखील फक्त बाळासाहेब आंबेडकरच धावून येतात. इतर पक्षातले पक्षप्रमुख नेमकं काय करतात याबद्दल तुम्ही काय संदेश द्याल?
सगळी केलेले आहेत, नावालाच पक्ष आहेत. काँग्रेस, भाजप, BJP, Shiv Sena हे सगळे एकच पक्ष आहेत. यांना काय पाहिजे? सत्तेत पण हेच पाहिजे आणि विरोधात पण हेच पाहिजे. जो पक्ष वंचित बहुजन आघाडी गरिबासाठी काढलेला आहे, बाळासाहेब आंबेडकरांनी सोशलसाठी काढलेला आहे, आदिवासीसाठी काढलेला आहे, वंचितासाठी काढलेला आहे, ओबीसीसाठी काढलेला आहे, ह्या पक्षाला वर येऊ द्यायचं नाही हे ठरवून बाकीच्यांनी सगळ्यांनी बाळासाहेब आंबेडकरला कसं दाबायचं, कसं पाडायचं हे ठरवून त्यांचं राजकारण चालू आहे.
याबद्दल आपण बार्शी शहर व तालुक्यामध्ये आपली रणनीती कशी असेल याबद्दल काय सांगू शकाल का?
राजकीय रणनीती, आम्हाला जरी राजकारणात यश नसेल मिळालं तर सामाजिक क्षेत्रात जो बाळासाहेब आंबेडकर भरोसा जनतेचा आहे तो भरोसा आपण कुठल्याही नेत्यावर ठेवू शकत नाही. समाजातील प्रत्येक घटक बाळासाहेबांसाठी रक्तसांडा तयार आहे, असा दुसरा नेता भारतामध्ये होऊ नाही आणि होणार नाही. जे दलितसाठी झटणारे नेते आहेत ते पैसे खाण्यासाठी, सत्तेत जाण्यासाठी पळतात, हे की आपण कित्येक बघितले ते आपण. पण बाळासाहेबांसारखा नेता रात्र रात्र जागून, आता ताजं उदाहरण कालचं परवाचं पुण्यामधील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यासाठी 2 दिवस लावले.
पुण्यामधील
ती FIR दाखल करण्यासाठी सुजात दादा बाळाबासाहेब आंबेडकरांचे पंतू, त्यांची आई पोलीस स्टेशनमध्ये रात्री 3 वाजेपर्यंत बसलेत. हे सर्वसामान्य जनतेने बघितलेलं आहे. हे यातच कळतंय की बाबासाहेबांचं रक्त तेच फक्त आपल्याला होणार, बाकीचे कोण होणार नाहीत.
मला सांगा, महायुती सरकारचा कल नेमका या महाराष्ट्राला किंवा या भारताला घेऊन जाण्याचा नेमका कसा आहे याबद्दल काय सांगाल?
अहो, सरकारच नाही, हे सरकार EVMचं सरकार काय हे तुम्हाला सर्वसामान्यांना माहीत आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. EVM सरकार आहे, ह्यांना जनतेने कोणी निवडून दिलं यांना, त्याच्यामुळे ह्यांचे जे निर्णय आहे हे टिकतील ह्याची गॅरंटी नाही.
भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी बार्शीमध्ये कशा प्रकारे कार्य करेल याबद्दल काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडी भविष्यात आणि मागं पण स्वाभिमानाने लढणार आहे. कुणाकड युती करा म्हणून जाणार नाही, कुणाच्या मागं लागणार नाही. जर आम्हाला सन्मानानं कुणी बोलवलं सन्मानाने तरच आम्ही युतीसाठी विचार करू.
आपणाला जर सन्मानाने भाजपनं जर ऑफर दिली तर आपण जाणार का?
जाऊ, भाजपमध्ये पण जाऊ, पण कधी? ज्या वेळेस भाजपनं पुरोहित जे देवाचं देवळामध्ये ते दक्षिणा घ्यायला बसलेले असतात त्यांना पक्षाचं म्हणणं आहे बाळासाहेबांचं, त्यात अधिकार आम्हाला द्या, त्यावेळेस आम्ही विचार करू भाजपबरोबर जायचा का नाही ते. तुम्ही जी देश आपला देवळावर चालतो, निम्मा पैसा सरकारचा तो देवळावर आहे, बालाजी मंदिर म्हणा, मोठे मोठे ज्योतिर्लिंग मंदिर म्हणा, यांच्यावर देश चालतो. यामध्ये आम्हाला सभा करून घ्या, पुरोहित पुजारी आम्हाला पण द्या, आम्ही पण आहोत ना.
ते द्या, आम्ही विचार करू परत. परत एकदा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री आमच्या ताई विजयताई सूर्यवंशी यांचं अभिनंदन करतो. आणि जय भीम, जय संविधान, जय भारत. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.